नमस्कार मित्रांनो, डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी इयत्ता चौथी, घटक संख्याज्ञान, उपघटक 5 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 5 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन कसे करायचे. 5 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. तर हे पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 हे 5 संख्या अंकांची स्थानं आहेत. या ठिकाणी बघा, संख्या वाचन करत असताना या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की हे संख्येचे जी एकक, दशक, शतक, हजार, 10,000 ही अंकाची जी स्थानं आहेत, ही प्रत्येक अंकांची स्थानं ही त्या अंकांच्या 10 पटीनं वाढत जात असतात. इथं एककाचं स्थान आहे, इथं दशकाचं स्थान आहे, तर एककापेक्षा दशकाचं स्थान हे 10 पटीनं वाढलेलं आहे. या दशकापेक्षा शतकाचं स्थान हे 10 पटीनं वाढलेलं आहे. या शतकापेक्षा हजाराचं स्थान 10 पटीनं वाढलेलं आहे आणि या हजारापेक्षा 10,000चं स्थान 10 पटीनं वाढलेलं आहे. आता संख्या आपण पाहिली, जर संख्या ही एक अंकी असेल, एकच अंक संख्येमध्ये असेल तर ती संख्या एक अंकी असते. संख्येत 2 अंक असतील तर ती संख्या 2 अंकी असते, 3 अंक असतील तर 3 अंकी, 4 अंक असतील तर 4 अंकी आणि 5 अंकी असतील तर 5 अंकी. आता संख्येचं वाचन करताना आपण या ठिकाणी एक संख्या घेऊया. हे पहा, ही संख्या आहे 23,534. या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. आता इथं प्रत्येक स्थानावर मी एक संख्या ठेवलेली आहे. 5 अंकी संख्या वाचत असताना सर्वप्रथम तुम्हाला मी अगोदर सांगतो की दशक आणि एकक या दोन संख्यांचा अंकांचा एक गट करायचा. त्यानंतर या 10,000 आणि 1000 या स्थानावरील जे अंक आहेत या दोन अंकांचा एक गट करायचा. आता याला शतक स्थानाला गट करायला दुसरं कुठलंही स्थान नाही, त्यामुळं याचा स्वतंत्र असा गट काय करायचा, ठेवायचा. आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, या दोन संख्या, हे दोन जे अंक आहेत 1000 आणि 10,000 स्थानावरचे, हे दोन अंक एकत्र वाचन करायचं. एकक आणि दशक स्थानावरचे जे अंक आहेत या दोन अंकांचं एकत्रित वाचन करायचं. शतक स्थानावरचा अंक आपल्याला या ठिकाणी स्वतंत्र याचं वाचन करायचं आहे. तर आता हे काय आहे, ही दोन्ही मिळून कोणती संख्या तयार होते, हे दोन अंक मिळून, तर ही संख्या तयार होते 23. म्हणून 23,000, याला किती म्हणायचं, 23,000. आता 5 हे शतकाचं स्थान स्वतंत्र आहे, त्यामुळं 5 शतकाच्या स्थानी आहे, त्यामुळं 500 आणि पुढची दोन एकक आणि दशक स्तरावरचा अंक एकत्रित वाचन करायचा 34, म्हणजे 23,534. आता याचं लेखन कसं होईल बघा, 23,000, 23,000, शतक स्थानावर 5 आहे त्यामुळे 500 आणि एकक आणि दशक स्थानावरचा जी अंक आहेत यांचं मिळून होते 34. हे ह्याचं वाचन झालं. आता एखादी संख्या आपल्याला सांगितलेली आहे, आता दुसरी एखादी संख्या, या ठिकाणी 5 अंकी संख्या किंवा 4 अंकी संख्या लेखन करत असताना आपण मात्र लक्षात ठेवायचं की ज्या ठिकाणी आपल्याला हजार म्हणतील त्या ठिकाणी आपण ती संख्या लिहून स्वल्पविराम द्यायचा. उदाहरणार्थ आपल्याला सांगितलं 25,000, 25 या ठिकाणी लिहा, स्वल्पविराम द्या, 242 अशी सांगितली. आता अशी संख्या असेल तर या ठिकाणी हजार म्हटलं की आपण काय करायचा, स्वल्पविराम द्यायचा. आता आपल्याला सांगितलं या संख्येचं वाचन करा, तर आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकक आणि दशक स्थानावरच्या अंकांचा एक गट, 10,000 आणि हजार स्थानावरच्या अंकांचा एक गट, राहिला शतक स्थानावरचा अंक. तर आता या ठिकाणी 25 आहे म्हणून आपण काय लिहिणार, 25,000. बघा इथं 25,000, शतकाच्या ठिकाणी काय आहे 200, म्हणून आपण लिहिणार 200 आणि पुढचे दोन अंक एकत्रित वाचायचे 42. अशा पद्धतीने या संख्यांचं आपल्याला काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. अशा पद्धत बघा 25,242 अशा पद्धतीनं 5 अंकी संख्यांचं काय करायचं आपण वाचन करायचं आहे. आता आपल्याला संख्या लेखन, 5 अंकी संख्यांचे लेखन कसं करायचं तर आपण पाहूया. आपल्याला संख्या सांगितली 32,242. तर मित्रांनो संख्या लेखन करत असताना आपल्याला काय सांगितलं आधी 32,000, हजार म्हटलं की त्याला काय करायचा स्वल्पविराम द्यायचा, 32,245 ही संख्या आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, दुसरी संख्या आपल्याला अशा पद्धतीने सांगितलेली आहे आता आपल्याला दुसरी संख्या सांगितलेली आहे 25,032. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण लक्ष द्यायचं संख्या लेखन करताना, कारण 25,000 तर त्या ठिकाणी आपण काय करणार? 25 लिहिणार, स्वल्पविराम द्यायचा. आता 32 सांगितलंय, मग 32 हे फक्त एकक आणि दशक स्थानावरचे अंक आहेत. शतक स्थानावरचा अंक या ठिकाणी 100, 200, 300, 400 असं काहीही सांगितलेलं नाही. मग ज्या स्थानाचा अंक सांगितलेला नाही त्या स्थानाच्या ठिकाणी आपण काय करायचा? 0 द्यायचा आहे. 25,000 आणि पुढं सांगितलं आहे 32, या ठिकाणी 32 हा अंक आपण काय करायचा या ठिकाणी लिहायचा आहे. आता ज्या स्थानावरचा अंक सांगितला नाही त्या स्थानावर 0 द्यायचा आहे. अजून आपण असल्या संख्या पाहूया. आता आपल्याला सांगितलं 18,005. 18,005 आपण काय करायचं आहे या ठिकाणी लिहायचं आहे. आता 18,005 सांगितलंय तर काय करणार आपण? 18 लिहिणार, स्वल्पविराम 18,000. आता शतक स्थानावरचा अंक 100, 200, 300 म्हटलंय का? नाही म्हटलं, त्या ठिकाणी 0 द्या. पुढचा अंक फक्त 5 सांगितलाय, मग इथं 5 लिहिणार का आपण? इथं जर 5 लिहिला तर ती संख्या काय होणार? 4 अंकी होणार. हे पहा, 4 अंकीच होती. मग तसं न करता 18,000 स्वल्पविराम शतकाच्या ठिकाणी काही सांगितलं नाही त्यामुळं 0. आता 5 सांगितलंय, संख्या 10, 11, 12, 10च्या पुढचा कोणताही अंक सांगितला असता तर 5000 5 अंकी झाली असती. मग दशक स्थानावरचाही अंक सांगितला नाही, मग त्या ठिकाणीही आपण काय करायचा? 0 द्यायचा आणि 5 हा अंक लिहायचा. ही झाली 18,005. आता याच्यानंतर अजून एक आपण संख्या पाहूया. संख्या सांगितलेली आहे 23,000. बघा, 23,000 सांगितलंय, 23 लिहायचं, स्वल्पविराम द्यायचा. आता फक्त 1000 सांगितलेलं आहे, दशक स्थानावरचा, शतक स्थानावरचा, एकक स्थानावरचा कोणताही अंक सांगितलेला नाही, त्यामुळं त्या प्रत्येक अंकावर आपल्याला काय करायचं आहे? 0 हा अंक लिहायचा आहे. तर अशा पद्धतीनं संख्या वाचन करत असताना आणि संख्येचं लेखन करत असताना काळजीपूर्वक आपण काय करायचं आहे? संख्या लिहायच्या आहेत. आता तुम्हाला मगाशी मी सांगितलं संख्या वाचन करताना मात्र ज्यावेळेस 5 अंकी संख्या असेल त्यावेळेस आपण लक्षात ठेवायचं की 1000 आणि 10,000 यांचे हे एकत्रित वाचन करायचं, एकक आणि दशक यांचं एकत्रित वाचन करायचं आणि शतक स्थानावरचा अंक आहे त्याचं स्वतंत्रपणे आपण काय करायचं आहे? वाचन करायचं आहे.